नमस्कार मंडळी, आईच्या पाहुणचारमध्ये मी आपलं स्वागत करते. आज आपण दिव्याच्या अमावस्येनिमित्त कमी साहित्यात झटपट कणकेचे गोड दिवे कसे करायचे ते पाहू. यासाठी 1 वाटी गूळ एका भांड्यात घेऊन त्यात 1.5 वाटी पाणी घालून या गुळास उकळी येऊ द्यायची. गूळ विरघळेपर्यंत नेहमीप्रमाणे कणिक मळून घ्यायची. आषाढ अमावस्याला दिव्याची अमावस्या म्हणतात. या दिवशी दिव्यांची पूजा केली जाते. दिवा हा मांगल्याचा, समृद्धी आणि चैतन्याचा प्रतीक मानला जातो. आपल्या आयुष्यात सुख समृद्धी येण्यासाठी आषाढ महिन्याच्या शेवटी दिव्याचे पूजन केले जाते. दिव्याला गोडाधोडाचा नैवेद्य केला जातो. आता या कणकेचे छोटे छोटे गोळे करून त्याला दिव्याचा आकार द्यायचा. फ्रेंड्स, या रेसिपीचे साहित्य डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलं आहे. नवीन रेसिपी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. या पद्धतीने 5, 7, 9, 11 या विषम संख्येत दिवे बनवायचे. आता हे दिवे उकळलेल्या गुळ पाण्यात टाकायचे. आता हे दिवे छान 15 ते 20 मिनिटं उकडून घ्यायचे. उकडलेले दिवे एका ताटात काढून घ्यायचे. दिव्यांना बदामाचे काप लावून दिव्याची ज्योत करायची. झटपट उकडीचे दिवे तयार आहेत. या दिव्यांचा नैवेद्य देवाला आणि दिव्याला दिव्याच्या अमावस्या दिवशी दाखवला जातो. हे दिवे चवीलाही छान लागतात. गोड आवडणाऱ्यांना नक्कीच आवडेल. फ्रेंड्स, तुम्ही माझ्या चॅनलला पहिल्यांदा व्हिजिट करत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन रेसिपी पाहण्यासाठी नोटिफिकेशन बॉक्सवर क्लिक करा. या दिव्यावर तूप सोडून हा नैवेद्य दिव्याला दाखवून, देवाला दाखवून याचा प्रसाद आपण घ्यावा. तुम्हाला ही रेसिपी आवडल्यास, माहिती आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.